सतर्क रहा जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी नमस्कार मी सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा सातारा जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर जोडणीचं काम वेगानं सुरू आहे तसं ते महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे सदरचं काम हे अहमदाबाद येथील म्हणजे अहमदाबाद गुजरात येथील मे अदानी एनर्जी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिलं गेलेलं आहे महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाव पातळीवरती सदरचं स्मार्ट मीटर जोडणीचं काम सुरू आहे सदरचं काम हे संतगतीनं सुरू आहे स्मार्ट मीटर जोडणी करताना ग्राहकांची प्रचंड प्रमाणाची फसवणूक आणि पिळवणूक केली जात आहे या संदर्भात वेळोवेळी नागरिकांनी अर्ज तक्रारी दिलीसुद्धा कारवाई होत नाही महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गडिंग्रज या दोन्ही तालुक्यामध्ये संबंधित स्मार्ट मीटर जोडणीचं काम ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर ते स्थगित करण्यात आलं होतं सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती त्यामुळे बाळासाहेब हळनोर हे का अभियंता आहे सातारा जिल्ह्यातील महावितरण अधीक्षक अभियंता आहेत त्या ते त्यांना या संदर्भामध्ये मी निवेदन दिलं होतं की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सदरचं काम जे चाललेलं आहे स्मार्ट मीटर जोडणीचं ते चुकीच्या पद्धतीने आलेलं आहे ग्राहकांची फसवणूक आणि पिळवणूक होत आहे या कामी संबंधित कंपन्यांनी दिलेलं काम हे थांबवावं आणि जे काय जुने ग्राहकांचे जे काही मागणी आहे त्या मागणीवरती सक्ती करू नये असं तक्रार दिल्या दिली होती त्याबाबत सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येत्या सोमवारी मी संबंधित बाळासाहेब आलनोर यांना काळे फसणार होतो या इशारा दिल्यानंतर काल माननीय अधीक्षक का अभियंता यांनी मला लेखीपत्र दिलेलं आहे की मी अदानी एनर्जी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड अहमदाबाद गुजरात यांना सदर हू काम सातारा जिल्ह्यातील स्मार्ट मीटर जोडण्याचं काम थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि तसं लेखीपत्र दिल्यामुळं माझं हे सदरचं आंदोलन आहे ते तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे धन्यवाद